ठिकठिकाणी एनडीआरएफची पथकं तैनात करण्यात आली आहेत. ठाणे, कुर्ला, घाटकोपर आणि पालघरला तीन पथकं असणार आहेत. ठाण्याचं एक पथक शहापूर परिसरात तैनात करण्यात आलंय. शहापूरला मुसळधार पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. ठाणे, कुर्ला, घाटकोपर, पालघर या ठिकाणी तीन पथकं आणि अंधेरी येथे तीन पथकं तैनात करण्यात येणार आहेत. तर ठाणे येथे उपलब्ध असलेलं एक पथक शहापूर परिसरात बचाव कार्यात सहभागी आहे. ठाणे, कुर्ला, घाटकोपर मधील एनडीआरएफची जी पथकं आहेत ती सध्या शहापूरला एक पथक पाठवण्यात आलंय. ठिकठिकाणी एनडीआरएफची पथकं तैनात करण्यात आली आहे. मुसळधार पावसाच्या अनुषंगानं प्रशासनाकडून देखील खबरदारी घेतली जाते. ठाणे, कुर्ला, घाटकोपर, पालघरला तीन पथकं आहेत. ठाण्याचं एक पथक आहे, ते पथक सध्या शहापूरला पोहोचलंय. शहापूरमध्ये देखील मुसळधार पाऊस पडलाय. त्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानं त्या ठिकाणी बचाव कार्य केलं जात आहे. तर शहापूर परिसरात तैनात करण्यात आलेली ही पथकं आहेत आणि त्यांच्याकडून सध्या बचाव कार्य केलं जात आहे. शहापूर तालुक्याला मुसळधार पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. ठाणे, कुर्ला आणि घाटकोपर तसेच पालघरमधील तीन पथकं आणि या तीन पथकातील एक पथक सध्या शहापूरला पाठवण्यात आलंय. तर तिकडे बदलापूरमध्ये देखील मुसळधार असा पाऊस झालाय. रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे बदलापूरमध्ये उल्हास नदीची पाणी पातळी वाढली होती. उल्हास नदीचं पाणी बदलापूरच्या चौपाटीवर आलं होतं. सकाळपासून पावसाचा जोर ओसरल्यामुळे बदलापूर शहरात पूरपरिस्थिती निर्माण झाली नाहीये. त्यामुळे बदलापूर वासियांना आता काहीसा